नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम झटपट तयार होणारी एकदम क्रंची क्रिस्पी अशी खुसखुशीत किंवा कुरकुरीत म्हणू शकतो आपण अशी शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत आणि तीही गूळ आणि साखरेपासून खूप चविष्ट बनते, अगदी कुरकुरीत तयार होते किंवा खुसखुशीत म्हणू शकतो, इतकी मस्त लागते ना. तर उपवासाला सुद्धा चालते. उपवासाची स्पेशल आपण ही चिक्की बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. नक्की बनवून बघा, तुम्ही सुद्धा बघू शकता काय मस्त अशी चिक्की पडत आहे आणि दिसायला सुद्धा अप्रतिम दिसत आहे. जशी बाहेर भेटून तशी एकदम कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. तर वड्यासुद्धा एकदम मस्त अशा पडलेल्या आहेत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आषाढी एकादशी निमित्त तुम्ही अशा पद्धतीचं गोड म्हणून अशा पद्धतीची कुरकुरीत चिक्की किंवा खुसखुशीत चिक्की नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, बारीक किंवा जाडे किंवा जे मोठे असतात आकाराने ते सुद्धा घेऊ शकता. चला तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये कमी गॅस करायचा आणि शेंगदाणे एकदम खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नुसते फुल गॅस करून वरून सालं जळून जातात, परंतु आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात, त्यामुळे गॅस कमी करायचा आणि शेंगदाणे मस्त एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपलं हे भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने गोड काहीतरी म्हणून उपवासाची चिक्की नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनते. खायला म्हणताल तर खूप मस्त आहे, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि हेल्दी देखील आहे. चला तर मग शेंगदाणे बघू शकता रंग थोडासा बदललेला आहे आणि गॅस हा कमीच करायचा, अगदी कमी गॅस, जेवढा कमी होईल ना तेवढा कमी करून आपल्या हे शेंगदाणे एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅस ठेवून शेंगदाणे अजिबात भाजायचे नाही. चला तर शेंगदाणे ते भाजून झालेले आहेत, बघू शकता साल एकदमच असे उलल्यासारखे झालेले आहेत किंवा थोडेसे विभागले गेलेले आहेत. लगेच शेंगदाणे आता एका ताटामध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून झाल्यावरच आपल्याला शेंगदाण्याचं वरचे साल जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. गरम असताना काढायचे नाहीत, कारण गरम असल्यावरती हाताला चटकीसुद्धा बसतात आणि सालंसुद्धा निघत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला काढून दाखवते, बघू शकता अजिबात गरम असताना सालं निघत नाहीत. त्यामुळे आपल्याला हे अगदी थंड करायचे आहेत, तेव्हा आपले हे शेंगदाणे जे आहेत एकदम मस्त सालं निघतील. तर खूप मस्त लागते ही चिक्की, नक्की बनवून बघा. आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही शॉर्ट टिफिनसाठी, छोट्याशा भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. अगदी महिने दोन महिने ही चिक्की आरामात टिकते. चला तर शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले. आता बघू शकता किती मस्त असे सालवरचे निघत आहे. गरम होते तेव्हा सुद्धा दाखवले तुम्हाला काढून, अजिबात निघत नव्हते. आता एकदम कुरकुरीत आहेत आणि थंड झाल्यामुळे शेंगदाण्याचे सालं लगेच निघले जात आहेत. चला तर सगळ्या शेंगदाण्याची सालं या पद्धतीने आपण काढून घेऊयात. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने चिक्की बनवलेली आहे उपवासाची.
तुम्ही नक्की बनवा. अगदी 2 महिने म्हटलं तरी चिक्की सहज टिकते. मी सगळे शेंगदाण्याची आता सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि चालू बंद किंवा चालू बंद जे प्लस मोड असतं ना त्यावरती तुम्ही हे मिक्सरचं भांडं ठेवून किंवा मिक्सर चालवून छान असे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीकसुद्धा करू नका, कूट करू नका, परंतु थोडेसे जाडसर बघू शकता या पद्धतीचे. जास्त कूट करायचा नाही तर या पद्धतीचे शेंगदाणे ठेवायचे आहेत. सगळे शेंगदाणे याच पद्धतीने जरा जाडसरमधून आपण क्रश केलेले शेंगदाणे जसे म्हणतो ना आपण त्या पद्धतीचे सगळे वाटून घ्यायचे आहेत. आता एक वाटी शेंगदाणे होते. एक वाटी शेंगदाण्यासाठी इथे मी एक वाटी भरून गूळ बारीक चिरलेला घेतलेला आहे. त्यासोबत एक चमचा भरून इथे साखर घेतलेली आहे. साखरेमुळे चिक्की मस्त कुरकुरीत होते आणि खूप चविष्ट बनते. आता त्याच कढाईमध्ये आता सगळा गूळ आणि जी साखर घेतली होती ना ती टाकून घ्यायची आहे. इथे गॅस सुरुवातीला कमी करायचा आणि थोडीशी वितळायला लागली की मग गॅस अगदी फुल करायचा आहे आणि सगळं मिक्स करायचं. साखर आणि गूळ आपण यामध्ये टाकलेला आहे. पूर्ण वितळल्यावरतीच गॅस इथे फुल करायचा, म्हणजे जळून जात नाही किंवा यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही, त्यामुळे जळण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा आणि वितळायला सुरुवात झाली की मग गॅस आपला फुल करायचा. आता बघू शकता वितळायला सुरुवात झालेली आहे. गॅस मी आता फुल केलेला आहे. पूर्ण साखर आणि गूळ आपला इथे वितळलेला आहे. पूर्णपणे आपला पाक होईपर्यंत किंवा पूर्णपणे वितळल्यानंतर आपण शेंगदाण्याचा क्रश जो करून घेतलेला आहे ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर खूप मस्त ही चिक्की लागते, नक्की बनवून बघा. आता एकदम चकाकी येण्यासाठी चिक्कीला आपण इथे अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप इथे साजूकच वापरायचं, म्हणजे चवसुद्धा छान लागते आणि उपवासाला सुद्धा चालते. चला तर मग आता तूप टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आणि लगेच आपण शेंगदाण्याचा क्रश जो आहे ना तो यामध्ये टाकून घेऊयात. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील, एकदम कुरकुरीत अशी ही चिक्की तयार होते. खूपच चविष्ट बनते, अगदी हेल्दी आहे, अजिबात अनहेल्दी नाही. यामध्ये आपण दुसरं काही मिक्स केलेलं नाही, फक्त एक चमचा साखर टाकली आहे कुरकुरीतपणासाठी आणि गुळाची चिक्कीसुद्धा कुरकुरीतच तयार होते. चला तर मग सगळी आपण छान असे शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचा जो क्रश आहे ना छान मिक्स करून घेऊयात आणि अगदी गरमागरमच आपलं हे लाटायचं आहे. तर एकदम छान मिक्स झालेलं आहे. आता पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण यावरती ओतून घ्यायचं आहे आणि थंड पाण्याचा हात लावून आपलं हे छान असं लाटून किंवा थापून घ्यायचं आहे. शक्यतो लाटूनच घ्यायचा, म्हणजे एकदम पातळ अशा वड्या तयार होतील आणि चिक्कीसुद्धा कुरकुरीत व्हायला मदत होईल. तर झटपट तयार होणारी ही उपवासाची चिक्की बनवून बघा. चला तर मग छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं सगळं हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने. थंड पाण्याचा हात लावायचा म्हणजे हाताला चटके वगैरे बसणार नाही. थोडंसं वरून हाताने थापायचं आणि अशा पद्धतीचं लाटणं घ्यायचं आहे. जे अवेलेबल असेल तुमच्याकडे ते लाटणं वापरलं तरी देखील चालणार आहे. जे लाईनचं किंवा चपातीचं असतं ना ते, किंवा पापडाचं म्हणतो आपण ते, तर याने एकदम सहज अशी लाटली जाते आणि चिक्कीसुद्धा छान अशी तयार होते.
चला तर मग चिक्की एकदम पातळसर अशी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी नसल्यामुळे चिक्की एकदम कडक होते आणि म्हणजे कुरकुरीत होते, त्यामुळे अशी उलण्याची शक्यता असते. हाताने अशा पद्धतीने दाबून द्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता आपण याला लाटून झाल्यावर लगेच कट करूयात आणि पूर्ण थंड करून घेऊयात. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी तोडून किती मस्त ही चिक्की झालेली आहे. तर उपवासाची किंवा आषाढी एकादशी निमित्त मी ही चिक्की बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा. गोड काहीतरी खावंसं वाटत असतं अशा वेळेस उपवासाच्या दिवशी, त्यामुळे अगदी एनर्जी देणारी ही चिक्की नक्की बनवून बघा आणि पौष्टिक देखील आहे, तसेच एनर्जीनं परिपूर्ण असल्यामुळे उपवासाच्या दिवशी सहज आपल्याला ऊर्जा प्रदान करते. चला तर मग आता थोडीशी कोमट झालेली आहे. आता मी लगेच कट करून घेणार आहे. जास्त थंड झाल्यावरती कुरकुरीत होते, त्यामध्ये कट लवकर होत नाही. गरम असताना किंवा कोमट झाल्यावर लाटून झाल्यावरती लगेच कट करून घ्यायची आहे. सगळी चिक्की मी याच पद्धतीने आता कट करून घेणार आहे. अगोदर उभ्या लाईनमध्ये कट करायची, तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायची ना त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. आता मी याचे छोटे छोटे पीसेस करून घेणार आहे. जसे बर्फी वगैरे असते ना मिठाई, आपण त्या आकाराचे याचे अशा पद्धतीचे चौकोन करून घेऊयात. तर बघू शकता सहज कट होत आहे, अजिबात चिटकत नाही, म्हणजे एकदमच मस्त अशी कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची चिक्की नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, उपवासाची चिक्की कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच लाईक करा आणि इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. अगदी झटपट सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चिक्की पूर्णपणे कट करून झाली. आता हिला थंड करून घेऊयात. आता बघू शकता तुम्ही सहज पोळपाटावरून निघत आहे. तूप नाही लावलं तरी देखील चालतं, कारण मी तुपाचं अगदी थोडं प्रमाण वापरलं होतं. इथे तूप पण जास्त लावलेलं नाही. अगदी सहज ह्या वड्या निघत आहे. बघू शकता अजिबात त्याला जास्त चमच्याने किंवा मग चाकूच्या साहाय्याने काढायची गरज पडत नाही आहे. सहज वेगळ्या होत आहेत, म्हणजे इतकी मस्त अशी चिक्की तयार झालेली आहे. तर तुम्ही महिने दोन महिने सुद्धाही बनवून ठेवू शकता, मस्त टिकते. आणि मुलांना छोट्याशा भुकेसाठी असोत किंवा मग स्कूलच्या छोट्याशा भुकेसाठी, छोट्या टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीची चिक्की नक्की बनवून देऊ शकता. चला तर सगळ्या चिक्क्या मस्त इथे तयार झालेल्या आहे, मोकळ्या करून घेतल्या, तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. चला तुम्हाला हिला तोडून देखील दाखवते. बघू शकता लगेच तुटलेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही, मस्त कुरकुरीत झालेली आहे, खूपच चविष्ट बनलेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.